Bhoomiputra News, वास्तव बातमी.
3.5 मुहूर्तापैकी एक असलेल्या अक्षय तृतीयेच्या निमित्ताने श्री तुळजाभवानी देवीचा दरबार भाविकांनी फुलून निघाला. तुळजाभवानी देवीच्या भोवताली आंब्यांची आरास मांडून शुक्रवारी विशेष पूजा करण्यात आली. विविध रंगांच्या आकर्षक फुलांनी गाभारा उजळून निघाला होता. आई राजा उदे उदेचा गजर आणि रंगबिरंगी फुलांचा दरवळ असे भक्तिमय वातावरण तुळजाभवानी देवीच्या मंदिरात दिवसभर होते. अक्षय तृतीया निमित्तानं महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी देवीला शिवकालीन सोन्याच्या दागिन्यांनी मढवून आंब्याची आरास करण्यात आली. अक्षय तृतीयेच्या निमित्ताने कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मातेच्या मंदिरातील गाभाऱ्याला आंब्यांची आरास करून विशेष पूजा मांडण्यात आली होती. तुळजाभवानी मातेला शिवकालीन सुवर्ण अलंकार घालून देवीसमोर आंब्यांची आरास केल्याने तुळजाभवानी देवीचं सौंदर्य अधिक सुंदर आणि गाभारा अधिक आकर्षक दिसत होता. या दुर्मिळ क्षणाचा कृपा आशीर्वाद घेण्यासाठी भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.